सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक सातमधील नागरिक गेल्या दीड वर्षापासून मूलभूत सुविधांसाठी अक्षरशः दररोज संघर्ष करत आहेत मराठी मिल रस्ता मंजूर होत नसल्याने आणि लाईटची व्यवस्था न झाल्याने संपूर्ण परिसर अंधारात झाकला गेला आहे महापौर उपमहापौर आणि नगरसेवक असूनही वार्डात विकासकामे न झाल्याने नागरिकात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे येथील रस्ता व गटारीचे काम अनेक महिन्यांपासून उकरून ठेवण्यात आले आहे या अर्धवट आणि निकृष्ट कामामुळे शुक्रवारी संध्याकाळी एका दुचाकीस्वार उकरलेल्या मोठ्या खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाला त्याची दुचाकी ही खड्ड्यात कोसळली घटनेच्या वेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ त्याला बाहेर काढले जर मोठी जीवितहानी झाली असती तर जबाबदार कोण असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे या गंभीर दुर्लक्षाविरोधात सोशल डेमोक्रॅटिक पार्टीचे जिल्हा महासचिव इक्बाल गौस मुजावर यांनी निषेध नोंदवला आहे वार्डातील रहिवाशांच्या सुरक्षेशी खेळणाऱ्या ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही यावेळी जोरदारपणे करण्यात आली वार्डातील महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच जण रस्त्याच्या दुर्दशेमुळे भयभीत आहेत रात्रीच्या वेळी लाईट नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढत असून नागरिक प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त करत आहेत वॉर्ड क्रमांक सात विकास विकासकामे तातडीने सुरू करून अपघातग्रस्त रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरत आहे कुपाल घोष सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा महासचिव आज मराठीमोड रोड समोर मोठा अपघात होता होता कळलेला आहे आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर गेले कित्येक महिने झाले गटरसाठी काम चालू आहे आणि त्यासाठी एक मोठा कड्डा काढून ठेवलेला आहे मधी त्या ठिकाणी बॅरिकेड नव्हते आम्ही सांगून त्या ठिकाणी बॅरिकेड लावायला सांगितलो त्यानंतर त्यांनी तिथे बॅरिगेट पण लावले त्यानंतर आणि कामसाठी त्यांनी ते बॅरिगेटिंग काढले आणि ते बॅरिकेटिंग अजूनपर्यंत बसवले नव्हते ते बॅरिकेटिंग नसल्यामुळे आज इथं एक माणूस गाडीसोबत आत पडलेला आहे आणि ज्या वेळा आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरला कॉल करतो की आत माणूस पडलेला आहे तर ते आम्हाला सांगतात की जे आधी कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला आम्ही कॉल केलेला आहे आणि आम्ही त्याला सांगितलेलं आहे की बॅरिकेट लावून घे जर अधिकाऱ्यांचा असं वागणूक असेल की काही तर झाल्यावर कोणाचा तर जीव गेल्यावर तिने काही कारवाई करणार असले तर मग त्याचा जबाबदार कोण कोण असणार आहे कुणाचा जीव वगैरे गेला तर त्याचा जबाबदार कोण असणार आहे आम्ही अधिकाऱ्यांना एवढंच सांगतो की हिच्यापुढं कुठलंही अपघात होण्यापूर्वी हे काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे जर हे काम लवकरात लवकर पूर्ण नाही झालं तर सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियातर्फे व इथले वॉर्ड नंबर सातचे जेवढे पण नागरिक आहे त्यांच्यातर्फे आम्ही एक मोठं आंदोलन काढू आणि जे काम होऊपर्यंत आम्ही घप बसणार नाही आहे आणि जे पण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावरती आम्ही एक गुन्हा पण दाखल करणार आहे आणि आम्ही जे पीडब्ल्यूडीचे डीचे अधिकारी आहेत त्यांना एक निवेदन करतो की तुम्ही हे काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे जर कुणाचा तर जीव वगैरे गेला असता तर याला जबाबदार कोण असले असते तर आम्ही नागरिकांना पण एक आश्वासन करतो विनंती करतो की हे रोडचं काम चालू आहे आणि तुम्ही येता जाता जरा बघून ये करावे सतर्कता Fala, vale. vale. aqui, vale.